वारसा फक्त दगडामध्येच नाही, तर निसर्गाच्या स्पंदनामध्येही बसलेला असतो. अशाच एका जिवंत वारसाबद्दल आपण बोलणार आहोत. एक असे ठिकाण ज्याला पक्ष्यांचे स्वर्ग म्हटले जातं. हे आहे केवलदेव राष्ट्रीय उद्यान, ज्याला भरतपूर पक्षी अभयारण्य म्हणूनही ओळखलं जातं. आणि हे नाव ऐकल्यावर डोळ्यासमोर जे चित्र उभं राहतं ते म्हणजे हजारो पक्षी आणि पाण्याने भरलेली एक अथांग जागा, जी दिसायला निसर्गरम्य आहे, पण जिचा इतिहास आपल्याला आश्चर्याचा धक्का देतो. चला, केवलदेव राष्ट्रीय उद्यानाच्या या अनोख्या प्रवासाला सुरुवात करूया. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहतात प्रियाची पायपीट हे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. खरंच राजस्थानच्या भूमीवर वसलेले हे ठिकाण पाहिलं की अगदी असंच वाटतं, हजारो पक्ष्यांचा तो किलबिलाट आणि शांत पाणी आणि निसर्गाची वेगळीच मेलोडी. हे दृश्य म्हणजे जणू एक कविकल्पनाच वाटते, जिथे जीवन आपल्या पूर्ण उत्साहाने, आनंदाने नांदत असतं. केवलदेव हे नाव तेथील इको पार्कमधील भगवान शिव मंदिरावरून आलेले आहे, ज्याचा अर्थ केवलदेव, देवांचा देव आणि भगवान शिव असा होतो. सुरुवातीला हे स्थळ भरतपूरच्या महाराजांनी बदकांच्या शिकारीसाठी विकसित केलेलं होतं आणि 1982 मध्ये वन्यजीवन कायदा लागू झाल्यानंतर ते राष्ट्रीय उद्यान बनवण्यात आले. या उद्यानाला 1985 मध्ये युनेस्कोचा जागतिक वारसा स्थळ दर्जा मिळालेला आहे. चला तर मग या वारशाची कहाणी जरा जवळून समजावून घेऊया. ही एक अशी जागा आहे जी जगभरात पक्ष्यांचा स्वर्ग म्हणून ओळखली जाते. विचार करा, हिवाळा सुरू झाला की इथलं चित्र अक्षरशः पालटून जातं. सायबेरियन, मध्य आशिया, युरोप, कुठून कुठून हजारो किलोमीटरचा प्रवास करून पक्षी इथे येतात आणि या जागेला आपलं तात्पुरतं घर बनवतात. येथे 380हून अधिक पक्षी आढळतात. त्यापैकी बरेचसे पक्षी दरवर्षी इतर देशांमधून स्थलांतर करतात. हा पश्चिम बंगालचा राज्य पक्षी. हा पश्चिम बंगालचा राज्य पक्षी पांढरा गळा असलेला किंगफिशर आहे आणि तो खूप सामान्य आहे. हा झाडावर राहणारा किंगफिशर आहे. हे भरतपूर पक्षी अभयारण्य 29 चौरस किलोमीटर पसरलेले आहे, ज्याचा ओलसर प्रदेश म्हणजेच जलप्रदेश सुमारे 11 किलोमीटर आहे. हा पेंटेड स्टॉर्क म्हणजेच रंगवलेला करकोचा, एक मोठा करकोचा. त्याचे नाव त्याच्या पंखावर आढळणाऱ्या गुलाबी रंगावरून पडले, जे फक्त पेंटेड स्टॉर्कमध्येच आढळते. तसेच राखाडी पांढऱ्या पेलिकनचा कळप आहे.
हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे पेलिकन आहेत आणि आफ्रिकेपासून युरोपपर्यंत आढळतात. ते फेब्रुवारी ते एप्रिल दरम्यान उत्तर भारतात येतात. जवळच युरेशियन कूट आहे, ज्याला कॉमन कूट असेही म्हणतात. हे पक्षी कीटक, मासे आणि जलचर वनस्पती खातात आणि 15 सेकंदापर्यंत पाण्याखाली राहू शकतात. हे नंदनवन जसं दिसतं तसं ते आपोआप तयार झालेलं नाहीये. गंमत म्हणजे हे उद्यान नैसर्गिक नाहीच आहे. हो, अगदी बरोबर ऐकलं. केवलादेव उद्यान हे पूर्णपणे मानवनिर्मित आहे, जे माणसाने आपल्या बुद्धीने आणि दूरदृष्टीने तयार केलेलं आहे. ही गोष्ट आहे साधारणपणे 250 वर्षापूर्वीची. याचं श्रेय जातं महाराजा सूरजमल यांना. भरतपूर पक्षी अभयारण्य हे वन्यजीव छायाचित्रकारांसाठी स्वर्ग आहे. भारत आणि परदेशातील लोक प्रसिद्ध आणि दुर्मिळ पक्षी पाहण्यासाठी आणि त्यांचे फोटो काढण्यासाठी येथे येतात. केवलादेवसाठी हिवाळा हा सर्वोत्तम ऋतू आहे, जेव्हा जगभरातील पक्षी येथे स्थलांतर करतात. हे ग्रे हेरॉन आहे. या बगळ्याची शिकार करण्याची खास एक पद्धत आहे, ज्यामध्ये तो खोल पाण्यात स्थिर उभा राहतो आणि माशांची वाट पाहतो. जेव्हा एखादा मासा त्याच्याजवळ येतो तेव्हा तो पहिल्याच फटक्यात त्याला संपूर्णपणे काबीज करतो. हे पर्पल सॉम्फेन किंवा ग्रे हेडेड स्वाम्पर आहे. हा पक्षी त्याच्या रंगामुळे ओळखणे खूप सोपे आहे. आकार मोठा असूनही तो लांब अंतरापर्यंत उडू शकतो. भरतपूरमध्ये वेगवेगळे ब्लॉक आहेत आणि आम्ही सध्या एल ब्लॉकला भेट देत आहोत. अशा ब्लॉकमुळे जलचर पक्षी अगदी जवळून पाहता येतात. तुम्ही फक्त सायकलने किंवा पायी या ब्लॉकवर पोहोचू शकता. येथे रिक्षाला परवानगी नाही. थोड्या अंतरावर दोन ठिपकेदार हरिण विश्रांती घेत आहेत. पाण्यानेच लहान बेटे तयार झालेली आहेत, ज्यावर पक्षी आणि प्राणी निर्भयपणे राहतात. हे सांबर हरिण आहे. या उद्यानात कोणतेही भक्षक प्राणी नाही आहेत आणि म्हणूनच यांची लोकसंख्या चांगली वाढली आहे. पुढे एक अतिशय खास पक्षी आहे आणि कदाचित आपण तो पाहू शकू. जरी तुम्हाला पक्ष्यांमध्ये फारसा रस नसला तरी तुम्हाला हे ठिकाण आवडेल. हे उद्यान इतके चांगले राखले आहे की ते पक्ष्यांसाठी स्वर्गासारखे आहे आणि जगप्रसिद्ध आहे. हे तेच पेंटेड स्टॉर्क म्हणजेच रंगवलेले सारस पिलू आहे, जे आम्ही सुरुवातीला पाहिले होते. त्याचे पंख अद्याप गुलाबी झालेले नाही आहेत. हे ब्राह्मणी स्टारलिंग आहे, जे मैना कुटुंबातील सदस्य आहे. त्याचे नाव त्याच्या केस रचनेवरून पडलेले आहे, जे ब्राह्मण लोकांच्या वरच्या शेंडीसारखे दिसते.
हा पक्षी ग्रेटर कुकल आहे आणि हा कोकिळा कुटुंबातील एक मोठ्या आकाराचा पक्षी आहे, ज्याला प्रोफेज असेही म्हणतात. तो उडण्यात चांगला नाही आणि जमिनीवर उडी मारणे आणि धावणे पसंत करतो. आता आपण पुढे जाऊया आणि आपल्याला कोणते इतर पक्षी आढळतात ते पाहूया. हा युरेशियन स्पूनबिल आहे आणि त्याचे नाव त्याच्या चमच्यासारख्या आकाराच्या चोचीवरून पडले आहे. हा एक स्थलांतरित पक्षी आहे आणि त्याची लोकसंख्या युरोप, आशिया आणि आफ्रिकेत आढळते. आणि आम्ही त्या लहान पक्ष्यांना दूरवरून पाहण्यासाठी या अरुंद मार्गाने आलो. आणि हा पक्षी सारस क्रेन आहे. हा उत्तर प्रदेशचा राज्य पक्षी आहे. हा जगातील सर्वात मोठा उडणारा पक्षी आहे. त्याची उंची सुमारे 5 फूट 11 इंच आहे आणि त्याचे पंख 7.5 फुटापेक्षाही जास्त आहेत. तो जमिनीवर आपले घरटे बांधतो आणि 2-3 अंडी घालतो. आता पोचलो आहोत कॅन्टीन जवळ, जे विश्रांती घेण्यासाठी योग्य ठिकाण आहे. कॅन्टीनमध्ये तुम्हाला फक्त सामान्य पॅकेज केलेले स्नॅक्स आणि कोल्ड ड्रिंक्स, चहा असं मिळेल. येथेही पक्ष्यांच्या ॲक्टिव्हिटीज दिसत आहेत आणि हे ब्राह्मणी स्टारलिंक आहेत. ते इतर पक्ष्यांच्या आवाजाचे अनुकरण करण्यात तज्ज्ञ आहेत. ते कोकिळा, नैना, इंडियन रोलर यासारख्या इतर पक्ष्यांच्या आवाजाचे अनुकरण करण्यासाठी ओळखले जातात. हे रूफ्स ट्रिपाय आहे, जे कावळ्याच्या कुटुंबातील आहे. त्यांच्याबद्दल असे म्हटले जाते की ते वाघाच्या दातांमध्ये अडकलेले मांस काढून खातात. वाघ त्यांना हानी पोचवत नाही, कारण ते वाघासाठी देखील चांगले आहे. जर तुम्हाला माझे प्रयत्न आवडत असतील तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॅन्टीनजवळ तुम्हाला झाडावर मोठे वटवाघूळ सापडतील. हे ग्रेटर इंडियन फ्रूट बॅट आहे, ज्याला फ्लाइंग फॉक्स असेही म्हणतात. ते जगातील सर्वात मोठ्या वटवाघळांपैकी एक आहे. चला आता थोडं पुढे असलेल्या वॉच टॉवरकडे जाऊया. या वॉच टॉवर भोवतीचा परिसर डार्टर नावाच्या पक्ष्यासाठी प्रसिद्ध आहे, जो येथे शिकार करतो. जगभरातील छायाचित्रकार त्यांचे छायाचित्र काढण्यासाठी येथे येतात, परंतु ती क्रिया फक्त सकाळी आणि संध्याकाळीच होते. आपण थोडे पुढे जाऊ आणि परत जाण्यापूर्वी आजूबाजूला थोडं पाहू. हा तोच ग्रेट व्हाईट पेलिकन आहे, जो आता येथे शिकार करण्यासाठी आलेला आहे. आता परत जाण्याची वेळ झालेली आहे. आपल्याला इतर कोणतेही पक्षी दिसतात का ते पाहूया. सूर्य खूप प्रखर झाला आहे आणि आता बाहेर जाऊन सॉफ्ट शेल टर्टल पाहण्याची वेळ झालेली आहे. हे सॉफ्ट शेल टर्टल आहे.
ज्याला त्याच्या शरीराचे तापमान राखण्यासाठी उन्हात न्हावून जावे लागते. या प्रक्रियेला बास्किंग म्हणतात. इतक्या तीव्र सूर्यप्रकाशात पक्ष्यांची क्रिया पूर्णपणे थांबते. चला, आता आपण प्रवासाच्या शेवटच्या टप्प्याकडे वळूया. केवलदेव उद्यान हे फक्त एक पर्यटन स्थळ नाहीये, तर ते भारताचा एक जिवंत श्वास घेणारा वारसा आहे. शेवटी हजारो किलोमीटरचा प्रवास करून येणारे हे पक्षी आपल्याला खूप मोठी गोष्ट शिकवतात की निसर्गाला देशाच्या सीमा नसतात, त्याला कुठलीही बंधनं नसतात. मग आपण माणसं तरी ही बंधनं का पाळतो? या पक्ष्यांकडून सह अस्तित्वाचा हा धडा आपण शिकू शकतो का? हा प्रश्न आपल्याला नक्कीच विचार करायला लावणार आहे. जर तुम्हाला या जागतिक अभयारण्याचा अनुभव आवडला असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला पाठिंबा द्या. पुढील सफारीमध्ये भेटूया.